नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे गरमागरम मऊसूत पराठे. तर हे पराठे तुम्ही केचप, लोणचं किंवा दहीसोबतही खाऊ शकता किंवा कुठली शेजवान चटणी वगैरे असेल तर त्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. मुलांना तर खूप आवडतात. टिफिनसाठी देण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. सध्या मेथीचं सीझन आहे तर सीझनेबल फ्रू फ्रूट किंवा व्हेजिटेबल म्हणजे भाज्या आपण खाऊ शकतो. त्यासाठी लवकरात लवकर एकदम चवदार काहीतरी वेगळं तोंडाला चव येण्यासाठी हे पराठे तुम्ही बनवू शकता. टिफिनसाठी सुद्धा एकदम मस्त आहेत हे पराठे. चला तर मग बनवूया आपण मेथी पराठा. व्हिडिओ नक शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग बनवायला घेऊया मेथी पराठे. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. जर तुम्हाला जास्त परवा पराठे बनवायचे असतील तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ जास्त यूज करू शकता. मेथी घेतलेली आहे मी एक छोटी पेंडी, साधारणतः तीन अर्धा किलोची पेंडी होती, ती निवडून स्वच्छ करून झाली असेल एक तीनशे ते साडेतीनशे ग्राम. याला मी स्वच्छ करून धुवून आणि चिरून घेतलेला आहे. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे आठ दहा पत्ते, एक इंच आलं, सात आठ पाकळ्या लसूण, दोन ते तीन मिरच्या. तुम्हाला तिखट जर कमी जास्त हवं असेल तर मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, एक वाटीभर आहे चिरलेली बारीक बारीक चिरलेले दोन मीडियम साईजचे कांदे, पाणी. या व्यतिरिक्त मी यात मसाल्यामध्ये काही घालणार नाही, फक्त मीठ आणि हळद घालणार आहे. मीठ घालते मी चवीनुसार. आपण चपातीला मीठ थोडंसं कमी वापरतो, पराठे आहेत म्हणून मीठ थोडंसं जास्त यूज करणार आहे. तर अर्धा चमचा मी छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ यूज केलेला आहे, त्यात जातील आता. त्याचबरोबर घालणार आहे मी हळद. हळद घालणार आहे पाव चमचा ते थोडंसं जास्त जास्त हळद झाली तर करवटपणा येईल त्यात, म्हणून हळद पाव चमचा घातलेला आहे. एक चमचा जिरे टाकते, जेणेकरून स्वाद आपलं छान स्वाद येईल त्याला आणि मस्त लागतील खायला पण. त्याचबरोबर एक चमचा अजवाईन टाकत आहे मी. अजवाईन म्हणजेच ओवा, ओवा टाकणार आहे. ओवा टाकल्यामुळं पोट साफ राहतं. हे एक चमचा ओवा आहे माझा, याला मी हातावरती असं क्रश करून यात मिक्स करणार आहे.
ओव्यामुळं पोट साफ राहतं आणि पचन व्यवस्थित होतं, त्यामुळं ओवा यूज करते मी. आता यात जाईल आपला हा कढीपत्ता, ही कोथिंबीर, याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे अगोदर. कांदा बारीक चिरलेला आहे कांदा, त्याचबरोबर आपली ही मेथी. मेथीचं प्रमाण मी इथं थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण मुलं खातात. असं बनवलं तर भाजी जास्त खात नाहीत, त्यामुळं पराठ्यामधून मी त्यांना मेथी जास्त खाऊ घालते, कारण सध्या सीझन आहे आणि सीझनेबल जे आपण फ्रूट आहेत, व्हेजिटेबल्स आहेत ते आपण खायलाच पाहिजे, त्यामुळं मी मेथी यूज केलेला आहे. <clears throat> आता इथे मिरची, <clears throat> लसूण आणि आलं आहे, याचं मी वाटण करणार आहे, मग यात मिक्स करणार आहे. आता मी हे मी वाटण करून घेते अगोदर. हे वाटण तुम्ही मिक्सरमध्ये वाटा किंवा एका उकळामध्ये वाटा किंवा खल्लूमध्ये वाटा, मी तर हातात मी उकळामध्ये वाटते. हे बघा, हे वाटण आता आपलं छान असं बारीक झालेलं आहे. यात मी मिक्स करते आता हे वाटण. तुम्हाला हवा असेल, जास्त तिखट बनवायचं असेल तर थोडंसं लाल तिखटही यूज करू शकता तुम्ही. आता आपण याला अगोदर पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. मेथीला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. थोडी मेथी जास्त आहे माझी, पीठ कमी आहे, लागलंच थोडंसं पीठ तर मी यात ॲड करेन. यात याचा आता आपण डो बनवून घेऊ. अगोदर हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घेऊ, नंतर थोडं थोडंसं पाणी घालून याचा डो बनवून घेऊ. याचा मी डो बनवून घेते आता. आपला डो हा तयार झालेला आहे बघा. आता याला मी थोडंसं तेल टाकणार आहे यामध्ये, जे आपण चपातीसाठी वगैरे यूज करतो. एक पावपळी तेल टाकणार आहे. खायच्या चमच्यानी पोह्याच्या दोन चमच, जेणेकरून यात सॉफ्टनेसपणा येईल जास्त. त्यामुळं आणि छान असं मऊ होईल हे. पीठ मी ॲड केलेलं नाही काहीच, त्या दोन वाटी पिठामध्येच याला मळून घेतलेलं आहे पाणी घालून थोडं थोडंसं. तर आता याला आपण रेस्ट करायला ठेवूया दहा ते पंधरा मिनिट. परत मग आपण याचे पराठे बनवून घेऊ. तर आपला हा डो किंवा जे पीठ म्हणतो आपण ते एकदम मस्त असं मऊ झालेलं आहे. हा बघा, याला मी बेलन किंवा पोलपाट घेऊन लाटणार नाही, डायरेक्ट आपण जसं धपाट्या बनवतो तसं थापणार आहे पोलपाटावरती. त्यासाठी मी एक कापड घेतलेलं आहे, खाली पोलपाट आहे, ते कापड मी धुवून घेतलेलं आहे, ओलंच आहे. यावरती हलकंसं पाणी टाकणार आहे थोडंसं, आणि हा पिठाचा गोळा घेणार आहे मी इथे. तुम्ही बेललात तरी चालेल, असं काही नाही की थापटूनच घ्यावं. मी थोडेसे थापटून पण बनवून दाखवते आणि बेलून पण बनवून दाखवते तुम्हाला वाटल्यास. हे मी थापटून बनवणार आहे. याला हलकंसं पाण्याचा हात लावूया. साईडला मी पोलपाट ठेवलेला आहे, सॉरी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, आणि याला असं पाणी लावून थोडं थोडं प्रेस करून घेते. याला तुम्ही कोरडं पीठ लावून जरी बेलला तरी चालेल. बेलूनही दाखवते मी, पण बेलण्यापेक्षा असं थोपटून केलेले छान लागतं आणि लवकर इझी पण होतं. फारसे मोठे मोठे करणार नाही, अगदी छोटे छोटे म्हणजे मीडियम साईजचे बनवणार आहे. एकदम मोठेही नाही आणि एकदम लहान पण नाही. याला असं थोडं थोडंसं पाणी लावून थोपटून घेणार आहे. खाली पाणी आपण कपड्यावरती यासाठी टाकायचं की आपला हा जे पराठा आहे त्याला चिटकणार नाही जेव्हा आपण तव्यावरती टाकतो तेव्हा. तर इतकाच मी पसरणार आहे. आता याला मध्ये एक होल करते. साईडला मी तवा ठेवलेला आहे, तव्यावरती याला मी भाजून घेते. तव्यावरती टाकते वेळेस आपण काय करायचं, हे कापड असंच उचलायचं आणि असं डीप करायचं तव्यावर.
हे बघा, काढून घेतली मी. तुम्हाला तव्यावरती पण दाखवते मी कसं पडलेलं आहे. हे बघा, असं तव्यावरती मी टाकलेलं आहे. आता आपण याला दोन्ही बाजूनी तेल लावून छान असं भाजून घेऊ. एक साईडला थोडंसं शेकल्यानंतर याला पलटी करून घ्यायचं आहे, जशी आपण चपाती भाजतो त्याप्रमाणेच. थोडंसं तेल लावा या साईडनी. टाकण्याआधी हलकंसं तेल लावून टाका, म्हणजे पटकन पलटी होईल. मी दोन तुम्हाला असे बेलून पण दाखवते, ज्यांना बेलून आवडतं ते बेलूनही करू शकता. तर आता याला शेकू द्यायचं आहे छान असं. मी दोन्ही बाजूनी तेल लावलेलं आहे मस्त मस्त. याला आता भाजून घ्यायचं आहे छानपैकी. एक साईड आपली शेकलेली आहे छान, दुसरी साईड पण शेकते. असंच बाकीचे पण पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असं आपलं दोन्ही साईडनी मस्त भाजून झालेला आहे पराठा. मस्त असा मेथीचा घमघमाट सुटलेला आहे, छान असा सुगंध येतोय पराठ्याचा. तर याला आता मी प्लेटमध्ये काढते. तेव्हा तुमचं मिस झालं होतं, मी जसं तव्यावरती टाकते ते दाखवायचं, तर यावेळेस मी तुम्हाला दाखवते. याला मी पराठ्याला थोडंसं तेल लावते आणि हा जे कपडा आहे हा असाच उचलून पालथा घालायचा. पाणी लावल्यामुळे हे लगेच सोडेल. परत आपण जेव्हा दुसरा पराठा बनवायला घेतो तेव्हा परत पाणी लावा थोडंसं कपड्यावरती आणि परत असं थोपून घ्यायचं. छान असे आपले हे पराठे बनतायत. तर बाकीचे मी पराठे बनवून घेते लगेच. तुम्हाला साईज मोठी ह-, हवी असेल तर थोडंसं मोठा गोळा घ्या.
जर तुम्ही थोपून बनवणार असाल तर थोडंसं म्हणजे असं आपण पोळीला जसं पीठ बनवतो पातळ थोडंसं तसं बनवा. बेलून बनवायचं असेल तर हलकंसं घट्ट मळा, जेणेकरून आपलं हे पीठ पोलपाटाला चिटकणार नाही किंवा मेथीची भाजी पण पोलपाटाला चिटकणार नाही म्हणून. तर हे शेकलं जातंय छान असं. या साईडने मी तेल लावते याला. हे बघा लगेच निघून जाईल, कुठं चिटकणार सुद्धा नाही हे. असे मस्त आपल्याला खमंग पराठे बनवायचे. असे हे मस्त आपले मेथीचे पराठे मऊसूत एकदम तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.